नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बरेच दिवसांनी आज मी तुमच्यासमोर येते आहे आणि एक व्हिडिओ सादर करणार आहे किंवा मी रेसिपी सांगणार आहे तुम्हाला. खूप छान वाटतं आहे, बरेच दिवसांनी तुमच्यासमोर येते म्हणून. प्रथम आपल्या सगळ्यांना आत्ताच नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, त्याबद्दल तुम्हाला अनेक अनेक शुभेच्छा देते. आणि आज मी काय रेसिपी करणार आहे ते थोडंसं सांगते. आज मी एक भोगीची भाजी करणार आहे. संक्रांतीच्या आधी भोगीचा सण साजरा केला जातो, त्याच्यामध्ये भोगीची भा भाजी केली जाते, त्याच्याबरोबर भोगीची थाळी ठेवली जाते, त्याच्यामध्ये भाजी, भाकरी, खिचडी असे अनेक प्रकार केले जातात. त्याच्यापैकी मी भाजी स्पेशल करणार आहे, त्याच्याबरोबर काय काय ठेवणार आहे ते सगळं आपण बघूया. प्रथम ही भोगीची भाजी, ही भोग भोगीचा सण आहे हा इंद्राला प्रसन्न करण्यासाठी किंवा इंद्रदेवाला नैवेद्य दाखवण्यासाठी अशी थाळी पेश केली जाते. तर त्याच्यामधली जी भाजी आहे त्याच्यासाठी काय काय लागणार आहे, काय काय करायचं आहे ते प्रथम बघूया आपण. भोगीच्या भाजीसाठी फळभाज्या लागणार आहेत, नंतर दाणेवाल्या भाज्या लागणार आहेत आणि पालेभाज्या घेणार आहे मी. अशा अनेक प्रकारच्या भाज्या वापरू शकता तुम्ही. मी इथे मी इथे काय भाज्या घेणार आहे ते तुम्हाला सांगते. मी इथे घेतली आहे वांगी, छोटी वांगी धुवून स्लिट करून पाण्यात घातली आहे. बटाटे, कॉर्न घेणार आहे, कॉर्नचे दाणे घेणार आहे, तर गाजर चिरून घेणार आहे. नंतर या बाजूला मी पालेभाज्या घेतल्या, इथे पालक घेतला आहे, मेथी घेतली आहे, ही धुवून चिरून घेतली. इथे तुम्ही दुसऱ्या पण पालेभाज्या घेऊ शकता, आंबाडी आहे, चाकवत आहे, चवळी आहे, लालमाठ आहे, कुठलीही घेऊ शकता. मी इथे दोन मिळाल्या त्या घेतल्या आहेत. नंतर दाण्यांच्या भाजीमध्ये, दाण्यांच्या शेंगांच्या ह्याच्यामध्ये ओले शेंगदाणे म्हणजे भिजत घातलेले ते रोज वापरतो ते, नंतर हिरवे हरभरे ओले, नंतर मक्याचे दाणे आणि मक्याचे कणसं अशी मी कापून घेतली आहेत, तर तुरीचे दाणे, वालाचे दाणे, हिरवा वाटाणा, नंतर गाजराचे तुकडे आणि वालपापडी, इथे कोथिंबीर घालणार आहे. या सगळ्या फळभाज्या आणि पालेभाज्या घेतल्या आहे. आता या भाजीला लागणार आहे आपल्याला मसाला. तर मसाल्यासाठी काय काय घेतलं आहे तर सुकं खोबरं एक टीस्पून, नंतर तीळ भाजलेले आहेत, शेंगदाणे भाजलेले आहेत, चिंच लागणार आहे, जिरं, धने, मिरं आणि लवंगा आणि दालचिनी ह्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. हे दोन्ही मसाले चांगले थंड म्हणजे बारीक गॅसवरती, मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आणि त्याची पूड करून घ्यायची मिक्सरमध्ये. त्याची ही पूड आहे. नंतर नंतर फोडणीमध्ये आपल्याला लागणार आहे आल्याचा किस, तीळ आणि मिरच्या बारीक केलेल्या. नंतर मी भाकरी देणार आहे भाजीबरोबर, त्या भाकरीबरोबर मी ठेचा देणार आहे, मिरचीचा ठेचा. या ठेचामध्ये मी हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, कोथिंबीर, मीठ आणि थोडंसं तेल असं घातलं आहे.
आता हे फोडणीचं साहित्य आहे. इथे आपल्याला नेहमीप्रमाणे मोहरी लागणार आहे ती घेईन, नंतर हिंग, हळद, तिखट, गोडा मसाला जो आपल्याकडे अवेलेबल आहे तो आणि मीठ, एवढे सगळे पदार्थ आपल्याला लागणार आहे. आता सुरू करते मी. हे बघा, राई घातली आहे, ती तडतडली आहे. आता त्याच्यामध्ये मी हिंग घालते आहे. मग आपल्याला घालायचे आहेत कढीपत्ता, बारीक गॅस केला आहे, आल्याच्या किस, मिरच्या आणि तीळ, हे सगळं घालून टाकायचं आहे. हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. तीळ भाजलेले आहेत त्याच्यामुळे जास्त काय लागणार नाही. आता त्याच्यामध्ये हळद घालायची आहे आणि या सगळ्या आता भाज्या टाकायला लागायच्या आहेत. या भाज्या, पालेभाज्या आणि या आता या मी दाणेवाल्या भाज्या आधी टाकून घेते. हिरवे हरभरे सगळे धुवून घेतले, वाटाणे, हिरवे वाटाणे घातले, गाजर, वालाचे दाणे, कॉर्नचे दाणे, भिजवलेले शेंगदाणे, तुरीचे दाणे आणि वालपापडी मी घेतली होती धुवून तोडून, ती पण घालते. या सगळ्या झाल्या फळभाज्या. आता आपल्याला टाकायची आहे वांगी धुतलेली आहे, त्याच्यावर आता मध्ये मी हा मसाला जो वाटून घेतलाय ना तो मध्ये टाकून घेते. भाजलेला आहे आणि दळलेला आहे, त्यामुळे आपल्याला परतायची काही गरज नाही आहे. हा सगळा टाकून घेते ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये चिरलेली धुतलेली मेथी आणि पालक असं सगळं टाकून घेते. ह्याच्यामध्ये उसाचे करवे, बोरं, पेरू अशा तऱ्हेचं पण टाकतात, पण मला ते नाही मिळालं म्हणून मी नाही टाकलं. आता ह्याच्यात मीठ टाकते चवीप्रमाणे. हे बघा, लाल तिखट दोन चमचे, आपल्याला जसं तिखट हवं त्याप्रमाणे टाकायचं आहे. माझा गोडा मसाला आहे तो मी टाकते, आपल्याला हवा तो मसाला टाकू शकता.
हे आता मी जरा परतून घेते आणि वरून गरम पाणी टाकते आणि मग जरासं झाकण ठेवते, कारण ह्याच्यात ती होणार नाही आहे. मग ही सगळी भाजी मी माझ्या कुकरमध्ये शिफ्ट करणार आहे आणि कुकरमध्ये शिजवणार आहे, म्हणजे लवकर शिजली जाईल. अशी कढईत पण छान होते, पण कुकरमध्ये लवकर होईल, दहा मिनटात होईल. म्हणून मी ही सगळी परतून गरम पाणी ओतते आहे आणि झाकण ठेवते. थोडीशी कमी झाली भाजी की मी ते कुकरमध्ये शिफ्ट करते आणि दोन शिट्या काढून घेणार आहे. हे बघा, आता कढईमध्ये परतले आहे, त्यामुळे ते सगळं छान मिक्स झालं आहे. आता गूळ टाकायचा राहिला होता, म्हणजे मी आता टाकते आहे. हा पावडर गूळ आहे, आपल्याला पाहिजे मी एक चमचा टाकते आहे छोटा, कारण त्याच्यातमध्ये मेथी पण आहे आणि स्वाद चांगला लागतो गुळाने. आणि हे दोन कॉर्नचे जे तुकडे आहेत ते टाकते त्याच्यात. तर हे सगळं मिक्स करून मी कुकरमध्ये दोन शिट्या काढते. हे बघा, भाजी झाली आहे. आता इथे मी रस्सा ठेवला आहे, तुम्हाला हवा तर एक आटवू शकता, कमी करू शकता. एकीकडे माझी भाकरी पण झाली आहे. आता मी भाजी आणि भाकरी सर्व करते. हे बघा, तयार आहे भाकरी. मी इथे खिचडी केली आहे, मुगाची डाळ म्हणजे सालासकट मुगाची डाळ आणि तांदूळ अशी खिचडी केली आहे, मसाला खिचडी. नंतर आपल्याला तिळगुळ ठेवला आहे, हे गाजर आणि काकडी ठेवली आहे. हे आपली भाजी तयार आहे. आणि आता ह्या भाकरीवरती मी तूप घालते आहे, लोण्याचा गोळाही तुम्ही घालू शकता. आणि हा मी ठेचा केला आहे, हिरवी मिरची, दाणे, कोथिंबीर, जिरं, लिंबू असा हिरवा ठेचा, तो पण त्याच्याबरोबर येते. तर अशी ही भोगीची थाळी तयार आहे. बघ, हॅलो, भोगीची थाळी तयार केली आहे मी. भोगीला जी भाजी केली जाते ती भाजी केली मिक्स व्हेजिटेबल घालून, नंतर भाकरी केली आहे, नंतर मुगाची डाळ आणि तांदूळाची खिचडी, नंतर तिळाचे लाडू, असे सगळी थाळी तयार केली आहे. ती थाळी तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघितलीच असेल, आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट्स करा त्याच्यावरती. आणखी अशाच चांगल्या चांगल्या रेसिपींसाठी मला फॉलो करा, मला बघत राहा आणि thank you for watching. धन्यवाद.